चाकुर तालुक्यात पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाची मोठी कारवाई. कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रात गुटखा विक्रीसाठी आणला जात होता. याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकातील पोलीस उपनिरीक्षक गजानन क्षीरसागर, बालाजी अट्टरगे, बळवंत भोसले, दिनेश हव्वा, लक्ष्मण कोरे, प्रमोद गोरे, परमेश्वर अंकुलगे, नंदकिशोर शेंडगे यांनी पहाटे 3च्या सुमारास MH 12 KP 5015 क्रमांकाचा ट्रक पकडला. लातूर रोड येथे 24,84,000 रुपयाचा गुटखा व 10 लाख रुपयाचा ट्रक जप्त. यात गोवा कंपनीचा गुटखा होता. हा ट्रक पोलीस ठाण्यात आणून अन्न व भेसळ प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यामार्फत याची मोजणी करण्यात आली. 24,84,000 रुपयाचा गुटखा व 10 लाख रुपयाचा ट्रक जप्त करून याबाबत सुरक्षा अधिकारी दयानंद पाटील यांच्या फिर्यादीवरून सुरेश वैद्यनाथ जाधव, राहणार लांजवड, तालुका भालकी, रौफ रुकमोद्दीन इनामदार, राहणार केशर जवळगा, तालुका उमरगा, ट्रक चालक रमेश रघुनाथ माने, राहणार पुणे, समीर शेख, राहणार पुणे, जावेद पिरानी, राहणार वसमत या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नीलम घोरपडे या करीत आहेत.